रोजच्या त्रासदायक गोष्टीपासून कंटाळलेली मीना जी घरातून बाहेर पडण्याचा निर्णय घेत होती, तो योग्य होता का? अरे रामू, घराची साफसफाई झाली की नाही? लवकर चहा तयार कर. सकाळी सकाळी आईच्या आवाजाने अचानक माझी झोप उडाली आणि पाहिले की त्या नोकराला वेगवेगळ्या सूचना देत होत्या. घरभर गडबड माजली होती. आज मुंबईवरून जयादीदी येणार होती. जयादीदी आम्हा बहिणींपैकी सर्वात मोठी आहे. तिचा विवाह खूप उच्च कुटुंबात झाला आहे. तिच्याबरोबर दोन्ही मुलं आणि भावोजी पण येत होते. आईला हवं होतं की सर्व व्यवस्था चोख असावी. तितक्यात बाबांचा आवाज आला, अरे बैठकीची चादर बदलली की नाही? पाहुणे येणारच आहेत. सर्व काही स्वच्छ आणि नीटनेटके असले पाहिजे. ते कधी पण येऊ शकतात. त्या लोकांना सुट्टीच कुठे मिळते. तितक्यात आईचं लक्ष माझ्यावर पडलं. अगं मीना, तू तर अशीच बसली आहेस आणि हे काय, मुन्नू तर एकदम मळलेला आहे. चल उठ, आंघोळ कर, नवीन कपडे घाल आणि हो, मुन्नूला देखील व्यवस्थित तयार कर. नाहीतर पाहुणे म्हणतील की आपण त्याला चांगले ठेवले नाही. आईच्या गोष्टी ऐकून मन अस्वस्थ झालं. लग्नानंतर मी एक दोन वेळा जेव्हा माहेरी आले होते तेव्हा घरचं वातावरण असंच असायचं. पहिल्यांदा जेव्हा मी लग्नानंतर माहेरी आले होते तेव्हा सर्व काही कसं आनंदानं भरलेलं होतं. काय खाऊ घालावं, कुठे बसवावं असं वाटत होतं की मी कधीच परत येणार नाही. पण किती दिवस असं आदर व सत्कार मिळाला. सासरी गेल्यावर सगळ्यांना माझ्या आजारपणाबद्दल कळलं. काही वर्ष, काही दिवस त्यांनी मला सहन केलं. त्यानंतर त्यांना माझ्या आजारपणाचा त्रास होऊ लागला. मग सासरच्या लोकांनी मला इथे माहेरी आणून बसवून ठेवले. खरं तर मला श्वेतदाग नावाचा एक आजार होता, ज्याला लपवून माझं लग्न केलं गेलं होतं. घरची लाडकी मुलगी, जी बाबांच्या डोळ्यांच्या ताऱ्याप्रमाणे होती आणि आईसाठी पण तितकीच प्रिय होती. त्यातच जीवनाचा नवा अध्याय सुरू झाला. जे बाबा माझ्यावर प्रेम करून मनापासून इलाज करत होते, त्यांना आता माझ्या आवश्यक औषधांचं देणं ओझं वाटू लागलं. आईला लाज वाटायला लागली की शेजारपाजाराचे लोक म्हणतील की मुलगी माहेरी येऊन ठेपली आहे आणि भाऊ-बहिणीही टोचणी करण्यापासून परावृत्त होत नव्हते. अशा प्रकारेही वाद चालूच होता की नवऱ्याने जे बीज पेरले होते ते आता आकार घेत होतं.
कसातरी मुन्नूचा जन्म झाला. नातवाचा जन्म झाला की जो आनंद असावा तो कुठेच दिसला नाही. फक्त एक औपचारिकता पार केली गेली. सामान्यपणे मुन्नू 3 वर्षाचा झाला त्यावेळी मी ठरवले की असे बसून ताणे ऐकणं यापेक्षा काहीतरी काम केलेले तरी चांगलं. शिलाई कढाई आणि पेंटिंगची आवड मला नेहमीपासून होती. लग्नाच्या आधी मी शिलाईचा कोर्स पण केला होता. मी आसपासच्या काही मुलींना शिलाई शिकवायला सुरुवात केली. त्यांना माझं शिकवण्याची पद्धत आवडली तर त्यांच्याबरोबर आणखी मुलीही येऊ लागल्या. अशा प्रकारे माझं शिलाई सेंटर सुरू झालं. अनेक मुली माझ्याकडून शिवणकाम शिकायला येऊ लागल्या आणि त्यामुळे मला चांगली कमाई होऊ लागली. मुन्नू 4 वर्षाचा झाला तेव्हा मी त्याला जवळच्याच प्ले स्कूलमध्ये भरती करून घेतलं. आता माझ्याकडे खूप वेळ सुटला होता, ज्याचा वापर मी माझ्या शिलाई सेंटरमध्ये करू लागले. हळूहळू माझं सेंटर एक मान्यताप्राप्त सेंटर बनलं. कामं खूप वाढल्यामुळे मला 2 सहाय्यक देखील ठेवावे लागले. यामुळे मला खूप मदत मिळत होती. अशा वेळी जीवनाने रफ्तार पकडली होती की भावाच्या लग्नाची वेळ आली. नवीन वहिनी घरात आली तर काही दिवस सगळं ठीक चाललं, पण हळूहळू तिला माझं तिथे राहणं खटकायला लागलं. माझी आई जर मुन्नूसाठी काही करत असेल तर तिचा पारा सातव्या आकाशावर चढत होता. सुरुवातीला तर ती काही बोलत नव्हती, पण नंतर उघडपणे विरोध करण्यास सुरुवात केली. एक दिवस तर ती इतकी परिस्थिती वाईट झाली की बाबांनी बाजारातून मुन्नूसाठी खेळणी आणली. त्यांना पाहताच वहिनी एका दमात भडकली. ओरडत ओरडत म्हणाली, बाबा, घरात आता अशा फालतू खर्चाला अजिबात परवानगी नाही. ह्या महागाईत घर चालवणं असंच अवघड झालंय आणि वर आपल्याला दररोज मुन्नूसाठी फालतू खर्च करतच राहता. तसं पाहता घराची आर्थिक स्थिती वाईट नव्हती. भाऊ कॉलेजमध्ये हिंदीचे प्राध्यापक होते आणि वडिलांना देखील चांगली पेन्शन मिळत होती. मला वहिनीच्या त्या गोष्टीबद्दल तितकं वाईट वाटलं नाही जितकं वडिलांचं गप्प राहणं वाईट वाटलं. बाबांचं काही न बोलणं मला आतून खात होतं. मी विचार करू लागले, बाबा पुत्रप्रेमात इतके अंध झाले आहेत की ते सुनेच्या अशा गोष्टी बोलण्याचा विरोध देखील करू शकत नाहीत. बाबांच्या अशा वागण्याचा माझ्या मनाला खूप चांगला धक्का बसला. काय लग्नानंतर मुली इतक्या परक्या होतात की त्यांना आई वडिलांवर देखील हक्क राहत नाही. तरी कसोशीनं मनाला समजावून सांगितलं आणि मी पुन्हा सामान्य झाले. मुन्नूसाठी शाळेचा पाठपुरावा करणे आणि माझं सेंटर चालवणे सुरूच ठेवलं.
माझं शिलाई सेंटर दररोज प्रसिद्ध होत जात होतं. आता आसपासच्या गावातील मुली आणि महिलाही येऊ लागल्या होत्या. माझी कमाई आता चांगली होऊ लागली होती. त्यामुळे मी प्रत्येक महिन्याला काही पैसे आईच्या हाती ठेवायला सुरुवात केली. सुरुवातीला आईने नकार दिला, पण मी तिला असे सांगितले की जर मी मुलगा असते आणि कमावत असते तर तुम्ही पैसे घेतले असते, नाही का? तर मग तिने मान्य केले. काही पैसे मी भविष्यासाठी बँकेत देखील जमा करत असे. जीवनाची गाडी अशीच चालूच होती. घरात वहिनीची चिकचिक अजूनही सुरूच होती. आई वडिलांच्या पुत्रप्रेमामुळे वहिनीच्या डोक्यात अगदी भरती आली होती. आता ती स्वतःला घराची मालकीण समजायला लागली होती. आईचं आरोग्य पूर्णपणे ठीक होतं आणि तरी वहिनीने आईच्या हातून सगळं काही काढून घेतलं. सर्व कामकाज, तिजोरीच्या चाव्या. आईला ती कुठेच लक्ष देऊ देत नव्हती. हळूहळू वहिनीने तिला पूर्णपणे बसवून ठेवलं होतं. आईला जेवण बनवण्याचा खूप छंद होता, विशेषतः बाबांना काही नवीन पदार्थ करून देण्याचा, जे ते आनंदाने खात होते. पण वहिनीला हे सर्व फालतू खर्च वाटत होते. त्यामुळे तिने हळूहळू आईला स्वयंपाकघरातून दूर करायला सुरुवात केली. माझं तर तिला काहीही आवडत नव्हतं. मला पाहताच ती बेकारपणे त्यांच्या मुलांना मारझोड करायला लागायची. एकदा मी दुपारी सिलाई सेंटरहून जेवणासाठी घरी आले. तेव्हा बाहेर खूप ऊन होतं. मी विचार केला होता की घरात जाऊन आरामात जेवण करेन. हातपाय धुवून जेवण घेऊन बसले होते की वहिनी चिडून चिडून बोलायला लागली, किती आराम आहे, बसून बसून आरामात जेवण मिळतं, लोकांना फुकट खाण्याची सवय लागली आहे. अरे, यामध्ये जो खर्च होतो त्यापेक्षा दोन नोकर ठेवू शकतो आम्ही. हे ऐकून जेवणाच्या पोळीच्या तुकड्याचा घास हातातच राहिला. असं वाटलं की जेवण न खाता जणू विषच गिळत आहे. त्यानंतर जेवण अजिबात खाल्लं नाही. तरी सकाळी स्वयंपाकाचं काम करून मी शिलाई सेंटरला जात असे. तरी वहिनीला माझ्याशी कायम ताण होताच. त्यामुळे ती नेहमीच अशीच वाईट वाक्य बोलत असत. पण त्या दिवशी तिचं ते बोलणं माझ्या मनाला चिरून गेलं आणि मी ठरवलं, बस आता खूप झालं, मी यापुढे हे सहन करणार नाही. त्या क्षणी मी ठरवलं की आता या घरात राहणार नाही. काही दिवसात दोन छोट्या खोल्यांचं एक घर शोधून मी आई-बाबांच्या घराला सोडून इतर ठिकाणी राहायला सुरुवात केली. घर सोडताना आईने थोडा विरोध केला होता, पण किती दिवस मी मन मारून जबरदस्तीने या घरात राहायचं? नवीन घरात येऊन मी नवा उत्साह घेतला आणि कामाला जुटले. माझ्या जुन्या घराची आठवण फार येत होती, पण नंतर विचार करत होते, काय घर, जिथे मला काही किंमतच नाही.
तरीही मी स्वतःला पूर्णपणे कामात गुंतवून घेतलं. शिलाई सेंटरमध्ये मुलींची गर्दी जास्त होऊ लागली, तर मी सेंटरची आणखी एक शाखा उघडली. मुन्नू देखील दिवसेंदिवस मोठा होत होता आणि शिकण्यामध्ये गुंतलेला होता. तो शिक्षणात खूप हुशार होता. तो नेहमी चांगल्या गुणासह पास होत होता. दिवस पंख लावून उडत होते. आई-बाबांचं ठीकठाक असल्याचा समाचार फोनवरून मिळत असे. कधी कधी मुन्नूला भेटायला ते येत होते. आता माझं काम खूप वाढलं होतं. मी एक बुटीक देखील उघडलं होतं, ज्यात आमच्या सेंटरच्या मुली आणि महिलांनी मिळून काम सुरू केले होते. माझं बुटीक इतकं चांगलं चालू झालं की मला कपड्यांच्या निर्यात्यांचे ऑर्डर्स येऊ लागले. मी खूप खुश होते की माझ्यामुळे अनेक महिलांना रोजगार मिळाला. आता मुन्नू MBA करून माझ्या आयात-निर्यात व्यवसायाची जबाबदारी पाहू लागला होता. आता मला चिंता होती ती त्याच्या लग्नाची. तो पण लवकर लग्न करावा. एक दिवस माझ्या माहेरच्या शेजारीण गीता काकू भेटल्या. त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला माहीत आहे का तुमच्या घरामध्ये काय चालले आहे? मी नकार दिल्यावर त्या म्हणाल्या, तुझी वहिनी तुझ्या आई-वडिलांवर खूप अत्याचार करत आहे. तुझा भाऊ पण काही बोलत नाही. काल तुझे बाबा माझ्याकडे आले होते. ते वृद्धाश्रमाचा पत्ता विचारत होते. मी विचारले की ते वृद्धाश्रम का जाऊ इच्छित आहेत, तर त्यांनी सांगितले, मी आता या घरात अजिबात राहू इच्छित नाही. सुनेचे अत्याचार दररोज वाढतच आहे. हे ऐकून मी खूप रडले. माझ्या आई-बाबांचं असं काय झालं आणि मला त्याबद्दल काहीच कळलं नाही. माझ्या मनाला ते खूप लागलं. इथे माझ्यामुळे किती परिवार चालली होती काम देऊन आणि तिकडे माझ्या आई-बाबांचं असं काय झालं? रात्रीच मी ठरवलं, खूप झालं, आता यापुढे नाही. आई-बाबांना इथेच आणणार. दुसऱ्या दिवशी गाडी घेऊन मी आणि मुन्नू त्यांना घरी घेण्यासाठी गेलो. आम्हाला पाहताच ते रडू लागले. आम्ही त्यांना समजावलं आणि नंतर चला म्हणून सांगितलं. अद्याप ते काही बोलताच त्याआधीच वहिनी तिथे आली आणि आपला तोच तेच बडबड सुरू केली. बाबांनी तिथे तिच्याकडे पाहिलं आणि शांतपणे एवढेच बोलले, आम्हाला जाऊ द्या सूनबाई. आई-बाबा गाडीत बसले. मला असं वाटलं की आज मी हवेत उडत आहे. आज मी जीवनातील लढाई जिंकले होते.